मिरजेत कृष्णा नदीत बुडून एका शेतमजुराचा मृत्यू, अग्निशमन दलाच्या जवानांनी मृतदेह शोधून काढला. सध्या संततधार पावसामुळे मिरज कृष्णाघाट येथे नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. एका अज्ञात व्यक्तीला पोहायला जाऊन नदीत बुडाल्याची घटना घडली होती आणि याची माहिती मिळताच मिरज अग्निशमन दलाने जवानांनी मिरज कृष्णा घाट येथे बोटीच्या सहाय्याने शोध मोहीम सुरू केली. या शोध मोहिमेला अखेर यश आलंय आणि त्या व्यक्तीचा मृतदेह सापडला आहे. मयत व्यक्तीचे नाव यंकाप्पा पगनी, मूळ राहणार गोकाक, शिंगणापूर फॅक्टरी, कर्नाटक असे असून तो मिरज येथे शेतमजुरीसाठी आल्याची माहिती पुढे आली आहे. फायरमॅन रोहित निकम, बाळासाहेब पुणेकर, बसवराज आंबी ड्रायव्हर, इक्बाल मुल्ला या मिरज अग्निशमन जवानांनी मृतदेह शोधून काढला आहे. महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे या घटनेची नोंद झाली असून पोलीस अधिक तपास करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Miraj.